नमस्कार मित्रो, G.DATTA'S SPOKEN ENGLISH या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजचा आपला विषय आहे माईट. माईट हे मॉडेल आपण केव्हा वापरतो? तर लक्षात घ्या, जे जेव्हा एखादी संभाव्यता किंवा शक्यता ज्याला आपण म्हणतो म्हणजेच पॉसिबिलिटी, संभाव्यता अत्यंत कमी असेल, लक्षात घ्या, संभाव्यता अत्यंत कमी असेल त्यावेळेस माईट हा शब्द इंग्रजीत वापरतात आणि यालाच पर्यायी शब्द मराठीमधून आपण कदाचित वापरतो. म्हणजे माईट आणि कदाचित हे मित्रच आहेत, एवढं लक्षात ठेवा. आता याचं फॉर्म्युला किंवा याचं सूत्र वाक्यातलं असं असेल, माईट नंतर क्रियापदाचं पहिलं रूप, असं रूप की ज्याला S E S L Y I N G असे कोणतेही प्रत्यय लागत नाही, केवळ पहिलं रूप वापरलं जातं, माईट आणि क्रियापदाचं पहिलं रूप. आणि वाक्यामध्ये याचा अर्थ असा ध्वनित होतो, कदाचित ती कृती, ती क्रिया होईल किंवा करेल, करू, करतील. अमुक अमुक क्रिया करेल, करील, करू, करतील याप्रमाणे आपण बोलत असतो. चला तर पहिलं वाक्य, तो कदाचित संपर्कात राहील तुझ्या. तो कदाचित संपर्कात राहील तुझ्या. तो कदाचित संपर्कात राहील तुझ्या. He might keep in touch with you. He might keep in touch with you. He might keep in touch with you. पुढचं वाक्य, मी कदाचित तुला भेटेल स्टेशनवर. मी कदाचित तुला भेटेल स्टेशनवर. मी कदाचित तुला भेटेल स्टेशनवर. I might I might meet you at the station. I might meet you at the station. I might meet you at the station. पुढचं वाक्य, ती कदाचित तुला फोन करेल उद्या. ती कदाचित तुला फोन करेल उद्या. ती कदाचित तुला फोन करेल उद्या. She might call you tomorrow. She might call you tomorrow. She might call you tomorrow. आपण कदाचित रस्त्यात लंच घेऊ. आपण कदाचित रस्त्यात लंच घेऊ. We might have lunch on the way. We might have lunch on the way. We might have lunch on the way. पुढचं वाक्य, राजू कदाचित काम लगेच सुरू करेल. राजू कदाचित काम लगेच सुरू करेल. राजू कदाचित काम लगेच सुरू करेल. Raju might start work at once. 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 मित्रो, आता थोडासा बदल करूया, वेगळं फॉर्म्युला आणि वेगळं सूत्र आपण बघूया. जेव्हा आपल्याला एखादी क्रिया पूर्ण झाली आहे, जेव्हा एखादी क्रिया पूर्ण झाली आहे परंतु तिच्याबद्दलची जी संभाव्यता आहे ती अतिशय क्षीण आहे, अतिशय कमी आहे, अत्यंत कमी संभाव्यता जर त्या पूर्ण क्रियेची आपल्याला व्यक्त करायची असेल तर पुन्हा एकदा आपण मातृभाषेमधला माईटला पर्याय असलेला शब्द कदाचित वापरतो आणि मग म्हणतो कदाचित अमुक अमुक केलं असावं, कदाचित तमुक तमुक केलं असावं, म्हणजे ती अमुक अमुक क्रिया केली असावी असं आपल्याला म्हणायचं असतं. पुन्हा एकदा बघा, मराठीतलं सूत्र आहे कदाचित अमुक अमुक केलं असावं, कदाचित अमुक अमुक केलं असावा, कदाचित तमुक तमुक केलं असावी असावे याप्रमाणे. आणि इंग्रजीमध्ये माईट नंतर हॅव आणि क्रियापदाचं थर्ड फॉर्म, तिसरं रूप घ्यायचं असतं. बघा, माईट have आणि क्रियापदाचं तिसरं रूप, माईट have आणि क्रियापदाचं तिसरं रूप अर्थातच कदाचित टिंबटिंब केलं असावं. बघा, तर पहिलं वाक्य, तो कदाचित विसरला असावा. तो कदाचित विसरला असावा. तो कदाचित विसरला असावा. He might have forgotten. He might have forgotten. He might have forgotten. He might have forgotten. तिला कदाचित आठवलं असावं. तिला कदाचित आठवलं असावं. तिला कदाचित आठवलं असावं. She might have remembered. She might have remembered. She might have remembered. She might have remembered. पुढचं वाक्य, बापूने कदाचित कर्जासाठी अर्ज केला असावा. बापूने कदाचित कर्जासाठी अर्ज केला असावा. बापूने कदाचित कर्जासाठी अर्ज केला असावा. Bapu might have applied for a loan. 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 पुढचं वाक्य, राजूने कदाचित निर्णय घेतला असावा. राजूने कदाचित निर्णय घेतला असावा. राजूने कदाचित निर्णय घेतला असावा. Raju might have made a decision. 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 पुढचं वाक्य, रेखाने कदाचित कॉफी घेतली असावी. रेखाने कदाचित कॉफी घेतली असावी. रेखाने कदाचित कॉफी घेतली असावी. Rekha might have had a coffee. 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 इथं हॅड आपण हॅवचं तिसरं रूप म्हणून घेतलेलं आहे आणि हॅवचा अर्थ खातो, पितो, अनुभवतो यासाठी असतो, हे लक्षात घ्या. इथलं हॅड हा मुख्य क्रियापद म्हणून आलेलं आहे, सहाय्यकारी क्रियापद म्हणून नाही. चला तर आपण पुढचं सूत्र किंवा पुढचा फॉर्म्युला या प्रकारातला बघणार आहोत. तर म्हणजे आपल्याला सांगायचं आहे एखादी क्रिया चालू आहे, ॲक्शन is going on, आणि ह्या चालू क्रियेची परंतु जी संभाव्यता आहे ती अत्यंत कमी आहे, अत्यंत क्षीण आहे. म्हणजेच आपल्याला इथं मराठीत कदाचित वापरावं लागेल. कदाचित अत्यंत कमी संभाव्यता व्यक्त करायची आहे चालू क्रियेच्या बाबतीत. म्हणजे सांगा, चालू क्रियेची कदाचित अत्यंत कमी संभाव्यता. मराठी वाक्यात आपण कदाचित अमुक अमुक करीत असावं, करीत असावा असा आपण अर्थ घेत असतो. कदाचित अमुक अमुक करीत असावा, कदाचित तमुक तमुक करीत असावी, या पद्धतीने जेव्हा बोलायचं असेल त्यावेळेस इंग्रजीतला फॉर्म्युला असतो माईट नंतर B E be, might be आणि क्रियापदाचं चौथं रूप म्हणजे ज्याला आपण I N G प्रत्यय लावतो ते रूप वापरायचं आहे. माईट बी आणि इंग प्रत्यय असलेलं चौथं रूप, माईट बी आणि क्रियापदाचं चौथं रूप ज्याला आपण I N G लावतो, अशी ही रचना आहे. चला तर त्याची काही वाक्य बघूया. प्रकाश कदाचित नोकरी शोधत असावा. प्रकाश कदाचित नोकरी शोधत असावा. प्रकाश कदाचित नोकरी शोधत असावा. Prakash might be looking for a job. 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 पुढचं वाक्य, रेखा कदाचित बाजारला निघत असावी. रेखा कदाचित बाजारला निघत असावी. रेखा कदाचित बाजारला निघत असावी. Rekha might be Rekha might be leaving for the market. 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 पुढचं वाक्य, बापू कदाचित इंग्लिश शिकत असावा. बापू कदाचित इंग्लिश शिकत असावा. बापू कदाचित इंग्लिश शिकत असावा. Bapu might be learning English. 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 पुढचं वाक्य, त्याला कदाचित थकल्यासारखं वाटत असावं. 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 He might be feeling tired. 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 पुढचं वाक्य, तू कदाचित खोटं बोलत असावा. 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 You might be lying. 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 मित्रो, आजचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर्स करून सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.